भिवंडी तालुक्यातील कोपरगाव येथे नागपंचमी उत्सव सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. नागपंचमी उत्सव सोहळा गेली अनेक वर्षापासून साजरा करण्यात येतो. या उत्सव सोहळ्यानिमित्ताने नागदेवतेचा अभिषेक, भजन, महाआरती, तदनंतर मिरवणूक, महाप्रसाद अशा विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन म्हात्रे परिवाराच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी इंदिरा बापू म्हात्रे, संतोष बापू म्हात्रे, सौ मेघा बा संतोष म्हात्रे, अनुसया अनिल ठोंबरे, अनिल ठोंबरे, सौ सुनंदा प्रकाश ठाकूर, कुमारी गौरी संतोष म्हात्रे, कुमारी परिधी संतोष म्हात्रे, कुमार दक्षित संतोष म्हात्रे, कुमार स्वप्नील प्रकाश ठाकूर, कुमार देवेंद्र प्रकाश ठाकूर यांच्या सर्वांच्या वतीने उपस्थित येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे मनोभावे स्वागत करण्यात आले. यावेळी गेली अनेक वर्षापासून नागपंचमीचा उत्सव सोहळा कोपर गावामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांनी यावेळी संपन्न झाला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले.
नमस्कार मंडळी, अतिशय सुंदर या कोपरगावामध्ये आज पंधरा वर्षापूर्वी या मंदिर शेषनाग मंदिराची स्थापना झाली होती आणि आज पंधरावा वर्धापन दिन सोहळा, म्हणजे किती वर्ष झाली मला सुद्धा आठवत नाही मी किती वर्षापासून या मंदिरामध्ये येतोय. आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हा वर्धापन दिन सोहळा माझ्या हस्ते साजरा होतोय. म्हणजे खरंच नशीबवान मी सुद्धा आहे आणि नशीबवान भाऊ सुद्धा आहेत, समस्त ग्रामस्थही सुद्धा नशीबवान आहेत, कारण हे मंदिर बहुसंख्य गावामध्ये नसतं. म्हणजे माझ्या माझ्या ह्याच्यामध्ये तर मी हे पहिलंच मंदिर बघतोय. शेषनाग मंदिर या कोपर गावाला लाभलेलं आहे आणि या संतोष भाऊ प्रतिवर्षीप्रमाणे दरवर्षी या देवाची मनोभावे सेवा करतात आणि देव सुद्धा त्यांच्यावरती प्रसन्न आहे आणि समस्त ग्रामस्थांवर सुद्धा या देवाचा आशीर्वाद आहे. सर्वांना हीच विनंती आहे की दरवर्षी कायमस्वरूपी सालाबादप्रमाणे सर्वांनी या मंदिरामध्ये यायचं आहे. महाप्रसाद, भजन, कीर्तन सर्व काही दादांकडून दरवर्षीप्रमाणे केलेलं असतं, त्याचा सर्वांनी लाभ घ्यायचा आहे आणि सर्वांनी देवाची सेवा करायची. जय श्रीराम.
नमस्कार, मी प्रदीप भोईर. अ, हे नाग नागदेवताचं मंदिर कोपर गावात प्रथमच आहे आणि आमच्या पंचक्रोशीत सुद्धा कुठे नाहीये नागदेवतेचं मंदिर आणि लोकांनी त्याचा लाभ घ्यावा. आणि संतोष अ, म्हात्रे यांनी ती अ, दरवर्षी तो अ, हा वर्धापन दिन साजरा करतो आणि अ, आपण नशिबान आहोत, तिकडचे तालुक्यातले लोक नशिबान आहोत की आपल्याला नागदेवताचं दर्शन होतं आणि त्याची आपल्याकडनं सेवा होते. ठीक आहे, ओके.
ओम गं गणपते स्वाहा, ओम गं गणपते स्वाहा, ओम गं गणपते, ओम गं गणपते स्वाहा. इदं नमः. हरि ओम वासुदेवाय, हरि ओम वासुदेवाय, हरि ओम वासुदेवाय, हरि ओम वासुदेवाय, हरि ओम कालभैरवाय, हरि ओम क्षेत्रपालाय. शांतिः पूर्णाहुति देवता पूजन कर्म करिष्येत. दिव्यादिव्याधिपतये.
आणि कुंडल मोतीहार दिव्याला पाहुंडली परित्र दीपपूजन कर्म करिष्ये. स्वामी चैतन्य तुका विघ्नाचे दुर्वी पूर्वी प्रेम कृपा देहाची सर्वांगी राती कंठी देवार मुक्ता फळांची जय देव जय देव जय देव जय देव. कुंकुम केशवरा पीतांबर फणीवर वंदना चरण सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगल कामना पूर्ती. जय देव जय देव संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तार संजीवनी. जय देव काळा मेरे श्रीबाळा लावण्य सुंदर मस्तकी माळा हे तुया जय निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा अर्धांगी पार्वती अनन्य पूजन देव विज्ञानयन्तमेव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा पितात्मना वा परमेश्वरा वा करोमि समर्पयामि हानिकं केशवं.
लावू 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 हा, लावू. त्यांच्या देवाच्या एक फल उचलला टाक. नाही झाला की नाही थोडासा नाही तरी अजून पाहिजे काहीतरी. असं.